अँटोलिन इंडिया जागतिक बाजारपेठेमधील योगदानकर्ता अँटोलिन कंपनीचा भाग असून 18 जानेवारी 2024 रोजी चाकण, पुणे इथे या कंपनीचे नवीन उत्पादन सुरू करत आपल्या कार्याचा विस्तार करत आहे. अँटोलिनचा हा भारतामधील पहिला प्रकाशयोजना, एचएमआय प्रणाली आणि इलेक्ट्रॉनिक सुविधा देणारा प्लांट आहे. यामध्ये 2 वर्षांमध्ये 200हून अधिक अत्यंत कुशल आणि अनुभवी कर्मचाऱ्यांची टीम कार्यरत आहे. आधुनिक प्रक्रिया आणि तंत्रज्ञानामुळे अँटोलिन भारतीय बाजारपेठेमधील सर्वात मोठ्या ग्राहकांसाठी, खासकरून टाटा, टोयोटा, महिंद्रा आणि स्कोडा व्हीडब्ल्यू यांच्यासाठी प्रगत उपाय आणि घटक तयार करेल. चाकण औद्योगिक क्षेत्रामधील या अत्याधुनिक सुविधेमध्ये 35,000 चौरस फूट उत्पादन, असेंब्ली आणि कार्यालयाचा समावेश करण्यात आला आहे. प्रमुख पाहुणे आणि टाटा मोटर्सचे सीपीओ श्री हेमंत बर्गे यांनी या उद्घाटन सोहळ्याच्या वेळी उपस्थिती दर्शवली आहे. मुंबईमधील वाणिज्य आणि व्यावसायिक दूतावास समुपदेशक विसेंट गोमिस रुईझ, टाटा मोटर्सचे इतर वरिष्ठ प्रतिनिधी आणि अँटोलिनचे उच्च अधिकारी देखील या प्लांटच्या उद्घाटनाला उपस्थित होते.
तर्फे आज लाइटिंग अँटोलिन लाइटिंग इंडिया प्लांटचं उद्घाटन आज झालं. आमचे चेअरमन श्री अर्नेस्टो अँटोलिन आणि टाटा मोटर्सचे चीफ पर्चेसिंग ऑफिसर हेमंत बर्गे यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आलं. त्याप्रसंगी Alfonso Martinez, India CEO, and Jorge Suarez, who is lighting
Technology Solutions,
was also present. Biswaranjan Mohanty, J plant lighting BU head आहेत, ते सर्वार्थाने या प्लांटसाठी रिस्पॉन्सिबल आहेत. ते सुद्धा या प्रसंगी आपल्याबरोबर आहेत. अँटोलिन मेनली या ठिकाणी HMI आणि लाइटिंग हे प्रोडक्ट्स बनवणार आहे आणि मेजरली टाटा मोटर्सपासनं या प्लांटची सुरुवात होती आहे. भविष्यात महिंद्रा अँड महिंद्रा, स्कोडा फोक्सवॅगन, मारुती सुझुकी आणि इतरही OEMs बरोबर काम चालू आहे आणि मॅन्युफॅक्चरिंग ॲक्टिव्हिटीज चालू आहेत.
We are very committed to contribute to Indian society, especially to the kids. We have two programs, one in Tamil Nadu, another one here in Pune, where we are supporting schools, also the village where they are with different actions. And every year we have the visit of Spanish representative from our company to make sure that it's going in the right track. And also, of course, we have a compliance and audit yearly done to make sure that the money is spent in the right way. But really, we are very committed. Our company, we're a family company, no? So we look a lot into the, we respect a lot the values and the people. And
Amol Udmale सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.
Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232.